नमस्कार मित्रांनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सरकारी योजनांचं माहेरघर म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्या चॅनलला ओळखले जाते. सर्वांना नमस्कार, राम राम, सत श्री अकाल, जय श्रीराम, जय शिवराय, अस्सलाम वालेकुम. मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या चॅनलवरती आपण लोकांना सरकारी योजनांसंदर्भात माहिती सांगत असतो, त्याच्यामुळे महाराष्ट्रभरचे लोक आवडीने आपलं चॅनल बघतात. मित्रांनो, अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, या ठिकाणी लाडक्या बहिणीचे पैसे कधीपर्यंत येतील किंवा जर आले नाही तर काय करायचं किंवा कोणाचे आले नाही, या सर्व विषयाला आपण हात घालणार आहोत आणि तुमचा जास्त वेळ न घेता. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे जे आहेत हे पैसे 1500 रुपये आहेत, परंतु मागच्या महिन्या याच्या आता कोणता सुरू आहे, मे सुरू आहे. मे आणि जून या दोन महिन्याचे पैसे एकत्रच तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे, परंतु सध्याशी आपण 1500च पकडू. तर येणाऱ्या 5 दिवसामध्ये ते पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहेत, त्याच्यामुळे कुठलीच काळजी करण्याची गरज नाही. येणाऱ्या 5 दिवसामध्ये आता आपण त्यांच्याबद्दल बोलूया की ज्यांच्या खात्यात पैसे अजून जमा झाले नाही किंवा मागच्या महिन्याचे म्हणजेच एप्रिल, मे, जून, जुलै, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे म्हणजे एप्रिलमध्ये सुद्धा पैसे ज्यांचे जमा झाले नाही मागच्या महिन्याचे, त्यांच्याबद्दल दोन शब्द बोलू. बघा मित्रांनो, बघा आता मी तुम्हाला सांगतो काय विषय आहे माहिती आहे का. काही लोकांचा फोन नंबर त्यांच्या बँक अकाउंटला लिंक नसतो किंवा काही लोकांचा आधार कार्ड बंद असतं किंवा काही लोकांचा बँकेत फोन नंबरच लिंक नसतो किंवा काही लोकांचा आधार कार्ड व पॅन कार्ड जे असते हे सोबत सोबत लिंक नसते केलेलं. त्याच्यामुळे अशा छोट्या मोठ्या गोष्टींमुळे काही इंटरनेटवर काही तांत्रिक अडचणी येतात, त्याच्यामुळे अशा प्रकारचा एरर या ठिकाणी येतो. त्याच्यामुळे जेवढ्या लाडक्या बहिणी हा व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही तेवढ्या सर्व लाडक्या बहिणीला विनंती आहे की तुम्ही या ठिकाणी तुमचा फोन नंबर जर आता मी कोणाबद्दल बोलत आहे, ज्यांना पैसे अजून मिळाले नाही एप्रिल महिन्याचे सुद्धा, ज्यांच्या खात्यात पैसे येतच नाही आहे त्यांच्याबद्दल बोलत आहे. तुमचा फोन नंबर एक वेळ तुम्ही बँकेत जाऊन रजिस्टर करून टाका आणि तुमच्या आधार कार्डवर तुमचाच फोन नंबर आहे का तो बघा, तुमचा फोन नंबर बंद आहे का बघा, ठीक आहे. आणि सर्व व्यवस्थित असेल, पैसे येत असतील तर येणाऱ्या 5 दिवसामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जातील.
आणि तरीसुद्धा काही अडचण वगैरे आली तर अजिबात काळजी करू नका. आपलं व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स आहे, तिथं कमेंट करा, नक्कीच तुमची 100% मदत या ठिकाणी केली जाईल. त्याचबरोबर आपली एक छोटीशी एक संस्था आहे, संस्थेचं नाव आहे निर्भया रणरागिणी ब्रिगेड किंवा फाउंडेशन, निर्भया रणरागिणी फाउंडेशन. त्या संस्थेअंतर्गत या ठिकाणी महाराष्ट्रभरातल्या ज्या महिला आहेत, ज्या मुली आहेत, यांना मोफत सोयीसुविधा दिल्या जातात. परंतु सध्याची काही आर्थिक अडचणीमुळे आपण सोयीसुविधा नाही देऊ शकत. परंतु आपण जे मोफत संपर्क केंद्र आपल्या इथं सुरू आहे, त्याच्यामुळे 9145781355 जर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही महिलेला, कुठल्याही दारिद्र्यग्रस्त महिलेला किंवा मागास महिलेला या ठिकाणी काही मानसिक ताणतणाव किंवा काही अडचण आली असल्यास तुम्ही आपल्या संस्थेमध्ये या ठिकाणी कॉल करू शकता. नक्कीच तुमचं निराकरण या ठिकाणी केलं जाईल. ठीक आहे. आपल्या संस्थेचा नंबर आहे 9145781355. आपल्या संस्थेचं नाव आहे निर्भया रणरागिणी ब्रिगेड. असो, चला तर मित्रांनो, मी लाडक्या बहिणीची माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगलेली आहे. चला, तुमचा जास्त वेळ घेत नाही. आणि चला तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा इतर लाडक्या बहिणीला शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. पण नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आणि अजूनसुद्धा काही लोकांनी सबस्क्राईब केलं नाही आहे, मला माहीत आहे, लाईकसुद्धा केलं नाही, तरी लाईक करा सर्वांनी. तुम्हाला असं वाटतं मला कळत नाही, पण मित्रांनो लाईक करा. अजून तुम्ही लाईक नाही केलेला आहे, लाईक करा व सबस्क्राईब करा, घंटीसुद्धा ऑन करून टाका. आणि हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त व्हॉट्सअपवर तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा होईल. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या.